मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. आजचा विषय ज्योतिषशास्त्र विषयकच आहे, मंगळ दोष याविषयी. तत्पूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. वर्तमान स्थितीमध्ये माझ्या ज्योतिष कार्यालयात, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयात जे विवाहाच्या विषयी जे प्रश्न येतात ते अधिकाधिक मंगळ दोषाचेच येत आहेत. आता अनेकांच्या पत्रिकेमध्ये मंगळदोष आहे, मुलींच्या पत्रिकेत असतो, मुलांच्याही पत्रिकेत असतो आणि ह्या एकमेव कारणामुळे मग विवाह तुटतात, विवाह तुटतात किंवा विवाह जुळवले जात नाही. आता खरा प्रश्न आहे आता असा निर्माण झालेला आहे की विवाह ही एक समस्या झालेली आहे आणि ह्या मंगळाची पत्रिका मंगळाची पत्रिका म्हणत म्हणत मग 4-5 ठिकाणाहून नकार येतो आणि मग वाटेल त्याच्याशी आपल्याला जुळून घ्यावं लागते. पण तीही पत्रिका मंगळाचीच असते शेवटी, कारण एखाद्याला जर मंगळाच्याच पत्रिका 2-3 आल्या तर असं समजायचं की त्याच्या नशिबात मंगळाचीच पत्रिका आहे असं म्हणायला काही हरकत नाही. हा योगायोग म्हणा का चक्रगती म्हणा, तसंच अनेकांच्या बाबतीत होते. मग मंगळ दोष आहे, मग करायचं का? आता इथे तर विवाहाचं वय वाढतं झालेलं आहे, 35 आहे, 38 आहे, 30 आहे, 36 आहे, मग करायचं काय? अशा वेळेला ज्या वेळेला प्रश्न पडतो त्यावेळेला तो मंगळ किती आहे, सौम्य आहे असं म्हणतात, पण सौम्य गिम्य काही मंगळ नसतो, मंगळ मंगळच असतो. परंतु एवढं पाहायचं असेल की स्वराशीचा तो असला तर जरा अधिक कष्टदायक असतो आणि तो गुरु राशीत धनु आणि मीन राशीत असेल तर कमी कष्टदायक असतो. वृश्चिक राशीत आणि मीन राशीत असला, मेष राशीत असला तर तो अधिक कष्टदायक असतो आणि तुला राशीत आणि वृषभ राशीत असले तर तो फारसा त्रासदायक नसतो. परंतु असं झाल्यावरही हे शेवटी गणित आहे. आता विवाहस्थानी जे आहे तर याच्यासाठी मग राशीयोग बघायचा असतो. दोघांच्या राशी मैत्री असल्या तर करायला हरकत नाही, परंतु मैत्री राशीमध्येही काही कुंभ राशीच्या असतात, काही वृश्चिक राशीच्या, मेष राशीच्या, सिंह राशीच्या असतात. असे हे जे माणसं असतात जे तडखाफडकी निर्णय घेणारी असतात, स्वकर्तृत्वान असतात, स्वाभिमान असते, उग्रता असते, तापट स्वभाव असतो. यामुळे संसारात हे कुठेही गेले तरी ते हे काही स्वभाव बदलणारा नसतो. म्हणून मिळून मिसळून संसार करण्याची इच्छा आपण केली आणि विवाह केला तर हरकत नाही. याबाबत मग आपल्याला ज्योतिषशास्त्र उपासना काही सांगते. त्या उपासना अशा असतात की मंगळ शांती, भात शांती, भात पूजा, अशा प्रकारच्या असतात. परंतु त्या प्रकारच्या पूजा करत असताना ग्रहयोगाच्या पूजा केल्या तर ते अधिक लाभदायक होतात. म्हणजे मंगळाचा हा कुठल्या याच्यातून आलेला आहे, तो षष्टम स्थानातून आलेला असेल, अष्टम स्थानातून असेल, तो वयस्थानात असेल तर त्रासदायक जास्त होतो. आणि वयस्थानातून आलेला असेल आणि तो अष्टम स्थानात असेल आणि तो षष्टम स्थानात आलेला असेल तर अनारोग्याची स्थिती देतो. आणि शेवट पावतर आयुष्यभर थोडासा तापटपणा, क्रोधीपणा आणि मग दुसऱ्याला संसार करून घ्यावा लागतो, हे एवढे मात्र निश्चित. असे अनेक कुंडलीचा अभ्यासांती माझा अनुभव आहे. परंतु विवाह तर करणं गरजेचं आहे. मग याच्यासाठी आपल्याला एकच मार्ग पडतो, तो म्हणजे उपासना आराधनाकडे वळणे, दुसरा मार्ग नाही. कारण ज्योतिषशास्त्रामध्ये काही टॅबलेट नाही, काही सलाईनची गोळी नाही, काही सलाईन नाही. आपल्याला उपासना आराधना या आहे त्या ग्रहाच्या कराच्या, ईश्वराच्या उपासना या ज्योतिषशास्त्रात कदापिही नसतात. आता ह्या उपासना करत असताना मात्र हे बघायला पाहिजे की जो मंगळ आहे तो कुठून आलेला आहे, कुठे गेलेला आहे आणि कुठे जाणार आहे, त्याची दृष्टी कोणत्या कोणत्या स्थानावर आहे. आता जर ती संतती स्थानावर असली की संततीदायक असला तर मग मात्र संतती समस्या निर्माण होतात, गर्भपात होतात, असाही आहे. परंतु असं असलं तरी हा मंगळ आपल्याला पुरुष जातीचे संतती देतो किंवा स्त्री जातीचे संतती देतो याच्यावरून आकलन आपल्याला करता येते. मंगळ वाईट नाही आहे, मंगळ शौर्यकारक आहे, शूरवीर धाडसी असा मंगळ आहे. अनेक ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की जे टापवरचे पोलीस अधिकारी असतात, सैनिक अधिकारी असतात, जे कर्तृत्वान असतात, शून्यातून विश्व निर्माण करणारे असतात, तर या वृश्चिक राशीच्या आणि मेष राशीच्या व्यक्ती असतात. वर्तमान स्थितीत आपण जर मोदींचं उदाहरण घेतलं तर हे धाडशी व्यक्ती आहे, एकच व्यक्तीने संपूर्ण हिंदुस्थान ढवळून काढलेलं आहे. त्यांची वृश्चिक राशी आहे, त्यांचा स्वामी मंगळ आहे, तो शूर आहे, वीर आहे, धाडशी आहे, अशा योगाचा आहे. हे पण गुण आपल्याला मंगळाच्या योगानेच मिळतात. मंगळ नसला तर मग कसं चालेल, हे गुणताची आवश्यकता आहे. तर एकूण आपल्याला बघायला पाहिजे तर गुणमिलन न करता कुंडली मिलन करूनच निर्णय घ्यावा आणि थोड्याफार उपासना असेल तर उपासना करून घ्यावं. आणि शेवटी संसार हा दोघांचा असतो, दोघांनी मिळून करायचा असतो, सामंजस्याने करायचा असतो. काही तडजोड करावी लागत असते तर तडजोडीने करायचं असतं. पण विवाह ही एक समस्या आहे, लक्षात घ्या. वाढतं हे वय त्याच्यातही चिंतादायक आहे. नुसतं आपल्याला स्थळ येतील स्थळ येतील असेही बघून चालणार नाही. तर एखादं स्थळ आलं गेलं, चांगलं असलं, कर्तृत्व नसलं तरच आणि आपल्या नातेगोत्यातलं असलं तर करायला हरकत नाही. आणि मग याचा विचाराचा विचार करून निर्णय घेणंही उत्तम आहे. याचा सल्ला जाणकार ज्योतिष वर्गाकडूनच घ्यावा आणि त्या ज्या काही उपासना असेल त्या करून घ्याव्या, एवढंच माझं मार्गदर्शन आज आहे. आजचा कार्यक्रम इथे समापन करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्यक्रम समापन करूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कार्य घेऊया.